सुक्षेत्र तडवळ येथे श्री व्हन्नलिंगेश्वर यात्रा महोत्सवाचं आयोजन. जिडगा मठाचे मनोरंजन प्रणवस्वरूपी बसवराजेंद्र महास्वामीजी आणि बरडोल आश्रमचे श्री बालहटयोगी ज्योतिप्रकाश महासिद्ध योगी यांच्या दिव्य सानिध्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. कुंभमेळ्यासह उभय दोन्ही महास्वामीजी आणि श्री व्हन्नलिंगेश्वर पालखी मिरवणूक. सालाबादप्रमाणे यंदाही सुक्षेत्र तडवळ येथील श्री व्हन्नलिंगेश्वर मठात शनिवार दिनांक 5 आणि 6 एप्रिल 2025 रोजी विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती यात्रा कमिटीच्या वतीनं देण्यात आलं आहे. शनिवार दिनांक 5 एप्रिल रोजी श्री व्हन्नलिंगेश्वर मठात पहाटे श्री व्हन्नलिंगेश्वर मूर्ती आणि गदगीस रुद्राभिषेक, महापूजा, त्यानंतर ठीक 9:30 वाजता अथणी सुधाकर आणि क्यंबागे सुजाता यांचं कलगीतुऱ्याचं गाणं रंगणार आहेत. त्यानंतर सायंकाळी ठीक 5 वाजता जिडका श्री बसवराज महास्वामीजी आणि बरडोल श्री ज्योतिप्रकाश महास्वामीजी यांचं आणि व्हन्नलिंगेश्वर पालखी तसेच सुहासिनी जलकुंभ मेळ्यासह श्री मल्लिकार्जुन पादकट्ट्यापासून गावातील प्रमुख रस्त्यावरून पारंपरिक वाद्यवृंदासह मिरवणूक निघणार आहे. पालखी गावातील विविध देवी देवतांच्या मंदिरास भेटी देऊन श्री व्हन्नलिंगेश्वर मठात मिरवणुकीचा समारोप होईल. त्यानंतर उभय महास्वामीजींचं आशीर्वचन होणार असून त्यानंतर ठीक 11 वाजता उभय महास्वामीजींच्या हस्ते अग्निप्रदीपन कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर श्री मल्लिकार्जुन भजना मंडळाच्या वतीनं भजन कार्यक्रम संपन्न होणार आहे. दिनांक 6 एप्रिल रोजी पहाटे मठात महापूजा, विधिवत पूजापाठ, सकाळी 9 वाजता श्री व्हन्नलिंगेश्वर मठापासून पुरवंतासह गावात पालखी मिरवणूक श्री मल्लिकार्जुन मंदिरास पालखी भेट दिल्यानंतर भक्तांना दर्शन देत पालखी श्री व्हन्नलिंगेश्वर मठात अग्निकुंडाजवळ आल्यानंतर दोन्ही महास्वामीजींच्या सानिध्यात वेदमूर्ती चन्नय्या स्वामी, वन्नप्पा इंडी यासह समवेत भक्तांकडून रूढी परंपरेप्रमाणे अग्निप्रवेश कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्यानंतर आयोजित धर्मसभेत जिडगा मठाचे श्री मन्निरंजन प्रणव स्वरूपी बसवराजेंद्र महास्वामीजी आणि बरडोल आणि तडवळ पंचवटी आश्रमचे श्री बालहठयोगी ज्योतिप्रकाश महासिद्ध योगी यांच्याकडून आशीर्वचन होईल. महाप्रसादानं या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. त्यानंतर रात्री ठीक 10 वाजता श्री मल्लिकार्जुन कलावैभव नाट्यसंघातील कलाकारांच्या अभिनयाने सजलेलं चिन्हद गोंबे हे सामाजिक नाटक पार पडणार आहे. तरी सर्व सद्भक्तांनी यात्रेतील सर्व कार्यक्रमात तनमनधनाने सहभागी होऊन धन्य व्हावेत असं आवाहन श्री व्हन्नलिंगेश्वर यात्रा समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू खरेदीसाठी एक परिपूर्ण भव्य दालन. ख्यातनाम व्यापारी श्री सुरेश सद्दलगी यांचे सद्दलगी एंटरप्राइजेस. विविध प्रकारचे नामांकित कंपन्यांचे सोफा सेट, दिवाण, दिवाण बेड, कपाट, पेट्या, ड्रेसिंग टेबल, डायनिंग टेबल, तिपाई, गादी, पलंग, उशा, खुर्च्या यासह फ्रीज, पंखे, कूलर, हीटर, पाण्याच्या टाक्या, बॅरल, वॉशिंग मशीन, वॉच अशा विविध दर्जेदार वस्तूसह वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक गिफ्ट आयटमही इथं उपलब्ध. एकदा आमच्या दालनात या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा, तेही किफायतशीर दरात. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ दर्जेदार वस्तू. आमचा पत्ता: सद्दलगी एंटरप्राइजेस, मुख्य चौक, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर 9423065126, 9588680860. श्री सद्दलगी बंधू म्हणजे जिव्हाळा आणि आत्मीयतेने वागणारी आपलीच माणसं.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री S. P. Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.
जोड गहू आणि गव्हाची रास करायचं आहे, मग चिंता कशाला? दरीदेव हार्वेस्टर घेऊन आली आहे अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित हार्वेस्टर मशीन. कॉल करून आजच हार्वेस्टर मशीन मागवून घ्या आणि रास करून निश्चिंत व्हा. संपर्क: श्री अप्पू आकळवाडी, सुलेर जवळगे. मोबाईल नंबर 9881630094 आणि 9730960088. अनुभव हीच खात्री.